नमस्कार, South Mumbai News मध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. दक्षिण मुंबईतील जी साऊथ वॉर्ड महानगरपालिकेच्या शेजारी असलेली खरास बिल्डिंग म्हणजेच Cross Building या ठिकाणी आलेलो आहोत आणि आपण पाहू शकता मोठ्या प्रमाणात इथे रहिवासी उतरलेले आहेत. या इमारतीचं पाणी आणि वीज कट करण्यासाठी प्रशासनाने कुठेतरी मुजोर कारभार केलेला आहे असा या स्थानिकांचा, या नागरिकांचा, या रहिवाशांचा आरोप आहे. त्यांच्याकडूनच आपण विस्तृत माहिती घेतोय, नेमकं काय झालंय आणि प्रशासन नेमकं काय करतंय आपण समजून घेऊया. बोला, नाव काय आपलं?
विश्वनाथ राजाराम गुरम. आम्हाला 20 तारखेला ना, 20 तारखेला नोटीस आलेली आहे, 20 तारखेला, आणि 4 दिवसाच्या आत इलेक्ट्रिसिटी बिल, इलेक्ट्रिसिटी आणि वॉटर पाईपलाईन हे कट करायला आले. काही नोटीस वगैरे काही नाही आहे. C1 category असं केलेलं आहे. गेले 3 वर्षापासून बिल्डिंगमध्ये रिपेअरिंग झालेलं आहे. प्रत्येक ठिकाणी तुम्ही बघा, बाहेरून प्लॅस्टर वगैरे केलेलं आहे. आत रूममध्ये पण कंडिशन वगैरे व्यवस्थित आहे. काही ठराविक रूम्स आहेत जे थोडासा ते पण आम्ही पॉपिंग वगैरे केलेलं आहे. प्रशासन याच्यामध्ये काय काय रोल आहे माहिती नाही, पण म्हाडावाले आमच्या मागे लागले. महिन्यातून 2 नोटीस आले, 3 तारखेला एक नोटीस आले आणि 20 तारखेला एक नोटीस आले. ह्याच्यात फक्त उल्लेख केलेला आहे की तुमची बिल्डिंग एकदम C1 कॅटेगरीमध्ये आलेलं आहे आणि रूम खाली करा आणि पर्याप्त वगैरे असं म्हणणं आहे. पण 96 बिल्डिंग Mumbai मध्ये धोकादायक असं नोटीस दिलेलं, पण आमच्या बिल्डिंगच्या मागेच लागलेलं आहे. आम्ही काय म्हणतो, आम्हाला काही Problem नाही आहे, पण तुम्ही आम्हाला पर्याय जागा तुम्ही आम्हाला दाखवा आणि नंतर आम्ही खाली करू. अजून आम्हाला रहिवाशींना देण्यासाठी ना हे पण एवढे एवढे रिक्वायरमेंट दिलेले आहेत, तेवढे आम्ही पुरावा सर्व रेडी केले आहेत. अजून आम्हाला दिलेलं पण नाही आणि वीज कापायला आले ते लोक. हे कुठपर्यंत न्याय आहे आम्हाला माहिती नाही आहे.
तुम्हाला तुमचा व्यवसाय वाढवायचा असेल आणि अशीच प्रसिद्धी मिळवायची असेल तर जाहिरातीसाठी आम्हाला संपर्क करा.
सर, आपले स्थानिक आमदार आदित्यसाहेब ठाकरे व सुनील शिंदे आपले आहे, त्यांनी आहे ना नाही नाही बोलतात 60 ते 70 लाखाचं काम केलं आहे व म्हाडातर्फे पण काम झालं आहे आमच्या बिल्डिंगमध्ये. तर म्हाडावाल्यांना आम्हाला एवढंच विचारायचं आहे, वर्षभरात 1 कोटीचं काम झालं आहे आणि तुम्ही डायरेक्ट C1 कसे लावू शकता सर? तेवढंच आम्हाला विचारायचं आहे माळे. आणि जे सुधीर येवले साहेब आहे, वारंवार आमचं बाहेरून ऑडिट करतात. जे MHADA कॉन्ट्रॅक्टरनी, जे मनसा कन्स्ट्रक्शननी काम केलं आहे त्यांच्याकडनं ऑडिट करा ना. ते बाहेरचा जो कॉन्ट्रॅक्टर जो कोण असेल, खान आहे कोण करून, खान नावाचा कोणतर आहे, त्याच्याकडनं ऑडिट करा. ज्या माणसाकडून तुम्ही कामं केली आहे त्याच्याकडनं ऑडिट करा ना, तो रिपोर्ट देईल ना. जर त्यांनी रिपोर्ट अनफिट दिला म्हणजे त्यांनी 1 करोड रुपये खाल्ले आहे. मग बिल्डिंगमध्ये जे फंड पास झाले आमदारांचे व म्हाडाचे जे फंड खाल्ले, फक्त आम्हाला एवढंच विचारायचं आहे, जे फंड तुम्ही पास केलं आहे ना त्याचा आम्हाला हिशोब द्या की काय कामं केली आहे फक्त. बस.
आमची बिल्डिंग 1800 स्क्वेअर मीटरची जागा आहे आमची, तरी पण BMC इथे 5 पावलावरती BMC आहे, तरी पण आमच्या बिल्डिंगमध्ये त्यांनी 50% रिझर्व लावलेलं आहे, रिझर्वेशन 50% लावलं आहे. हे कोणत्या हातक बरोबर आहे?
कोणतं रिझर्वेशन लावलं?
BMC market reservation लावलं आहे आमच्याकडे. आता आम्ही जवळजवळ आतापर्यंत एक 20 ते 25 बिल्डर आम्ही आणले इथे. आम्ही सगळ्या बिल्डरना आम्ही आणतो इथे. बिल्डर काय म्हणतात की तुमचं 50% रिझर्वेशन आहे, आम्हाला जमणार नाही बिल्डिंग म्हणाल.
बिल्डिंगमध्ये सर फिश मार्केट असणार, बाजूला फिश मार्केट एवढा मोठा आहे, त्याच्या रिझर्वेशन आमच्या प्रायव्हेट बिल्डिंगमध्ये कसं टाकू शकतात BMC? ते BMCलाही आम्हाला क्वेश्चन. आमच्याकडे एवढे बिल्डर आले, मोठे मोठे बिल्डर आले, ते काय बोलतात तुमच्या बिल्डिंगमध्ये फिश मार्केट असणार तर आमचं सेल कसं होणार? त्याचा आम्हाला खूप त्रास होतो आहे. BMCनी पण त्यांनी विचार केला पाहिजे की ऑलरेडी आमची रोड वायडिंगला अर्धी जागा जाते आणि अर्ध्या जागेमध्ये आम्ही बिल्डिंग बांधतो आहे. 171 आमचे टेनंट्स आहेत, त्या लोकांना बसवायचं आहे आणि तरीसुद्धा तुम्ही रिझर्वेशन देताय तर लोकं जाणार कुठे?
हा, गरीब लोक जाणार कुठे सांगा
बसत नाही ना, फिट होत नाही.
म्हणणं एवढंच आहे की तुम्ही आमचं रिझर्वेशन काढा, आम्ही आमची बिल्डिंग लवकरात लवकर बिल्डर थ्रू बनवायचा प्रयत्न करतोय.
ना.
तुम्ही आमचं रिझर्वेशन हटवून द्या, आम्हाला रिझर्वेशन नाही पाहिजे. बाजूला मार्केट आहे, रिझर्वेशनची गरजच नाही आहे आम्हाला.
हा, तेच ना. आणि गरीब लोक जाणार कुठे, बायका लोक जाणार कुठे सांगा ना.
स्थान.
लहान लहान मुलं घेऊन आम्ही 2 दिवसात खाली करा म्हणून सांगतात, यांना काय आहे सांगा ना. हो देखो, नोटीसच दिले आम्हाला.
आम्हाला नोटीस. मी काय म्हणतो साहेब, काही झाला ना की रहिवासी लोकांना तुम्ही नोटीस वगैरे देता आणि एका दिवसात खाली करा, पावसातून कुठे जाणार साहेब? आणि पर्याय जागा वगैरे नाही आहे. तुम्ही आम्हाला पर्याय जागा वगैरे करून द्या, आम्हाला दाखवा, एक दोन किलोमीटर रेडियममध्ये दाखवा, रेडियसमध्ये, तर आम्ही जाऊ तिथे बघू, आम्हाला काही Problem नाही आहे.
हाँ बरोबर,
पण तुम्ही डायरेक्टली वीज कापायला आले, हे कुठपर्यंत?
खाली करा कशी
आणि याच्यात ना ऑलरेडी मार्केट रिझर्वेशन आहे.
है
हां, 50% रिझर्वेशन कटिंग म्हणजे 1800 स्क्वेअर फीटमध्ये अर्धा गेला, 900 रुपये 900 मार्केट रिझर्वेशनमध्ये गेले आणि 400 मीटर रोड वाइंडिंगमध्ये आहे. सर, उरलं आहे कुठे आणि कोणता Developer येणार आहे? आम्ही दमलो साहेब, मोठे मोठे डेव्हलपरना भेटलो, नाही होत आहे. रिझर्वेशनमध्ये आमच्या बिल्डिंगमध्ये खूप Problem आहे.
वही बोला हम लोग अभी रिजर्वेशन डाल दिए लोग, बाजू में मार्केट ऑलरेडी है, उसका पीछे 2 एकड़ जगह है म्यूनसिपालिटी का, जबरदस्ती इधर घुस गया क्यों? हमारे सेठ को मालूम नहीं था, हम लोग किसको मालूम नहीं था, नहीं तो कोर्ट जाके वही टाइम इसको वैसे निकल सकता, मालूम है ना। हम लोग अभी आप बोलते हैं ना, हम लोग रिजर्वेशन हटा के देखो, कल का कल बिल्डर आता है, कल का कल आज तक 25 बिल्डर बस गया, वो बोलता कैसे बैठेगा, आपको नहीं बैठता आप लोग का, हम लोग रिजर्वेशन हटा के दो। तो इसीलिए रिजर्वेशन हटा के चीफ मिनिस्टर का जा रहे हैं, अभी सब काम चालू है, तो इसके बीच में आ गया अभी बोलता है अभी का भी निकालो, दिखाओ तेरा दम में तुमको, हम लोग 170 रूम दिखाओ, म्हाडा वाले मैं बोलता ऑफिसर चैलेंज मारता हूँ, कल कल करता है चाबी दो, हम लोग 170 रूम वाले का क्या चाबी दो, तुम क्या रोड पे खड़ा है हम लोग इधर?
ना हमारा वीक इतना बिल्डिंग कोई वीक भी नहीं. देखो देखो, दिखता है आपको? शूटिंग करो, इतना मजबूत है. 75 लाख रुपए खर्चा KIA MLA fund से, कितना 5 साल में.
हाऊसिंग सोसायटीच्या पाण्याच्या टाक्या स्वच्छ करणारी मुंबईतील नंबर 1 कंपनी म्हणजेच लाईफलाईन सर्व्हिसेस.
म्हाडावाल्यांनी फक्त या पत्रामध्ये आहे ना सर, फक्त ते आपले बिल्डिंगच्या रहिवाशांच्या डॉक्युमेंट्स मागतात आणि ते कुठे शिफ्ट करणार? मग आम्हाला परत रिशिफ्टिंग कधी होणार सर? कधी बिल्डिंग बांधून देणार आमची? म्हाडा थ्रू बांधणार तर कधी बांधणार? त्याचाही MOU झालं पाहिजे, ॲग्रीमेंट झालं पाहिजे सर, ते प्रॉपर झालं पाहिजे ना, तर आम्ही शिफ्ट होणार ना. नाहीतर उद्या उद्या काय मुंबईच्या बाहेर टाकले. आम्ही साऊथ मुंबईमध्ये लहानाचे मोठे झालो आहे सर.
आणि रेंट वगैरे नाही देणार ते म्हणतात.
आणि उल्लेख पण केला आहे 20,000 रेंट आम्ही देणार नाही, तरी ते काय बोलले आम्ही बदल करतो त्याच्यामध्ये, आम्ही देतो. 20,000मध्ये इथे कुठे रूम भेटणार का साऊथ मुंबईमध्ये?
हो गया बिल्डर का
आमची पोरं इथे शाळेत जातात, आम्हाला कुठे बाहेर शाळेमध्ये परत ॲडमिशन घ्या, कुठे कसं करणार साहेब? तुम्हीच बोला ना सर. आणि एकनाथ शिंदे साहेबांनी थोडं लक्ष द्यावं फक्त.
3000 आदमी है.
C1 में नोटिस दिया, उसमें लिखा डेमोलिश या सपोर्ट. MHADA एक साइड में टेकू लगा रहा, अभी भी काम चालू है टेकू का, और फिर BST का नोटिस कैसे दे सकते हैं? सपोर्ट में दे रहे हैं आप, तो फिर उसके लिए क्यों दे रहे हैं?
वो नया कोई साहब आया अभी MHADA में, वो उड़ी मार रहा है.
नहीं तो ये गलत है ना. अच्छा, हम रीडेवलपमेंट के कर रहे हैं, कम से कम टाइम तो लगता है ना.
ये ट्रांसफर के गए यार,
हाँ, रिटायर्ड हो रहा है.
4 दिन के अंदर, एक हफ्ते के अंदर हम Redevelopment का फाइनल करेंगे बिल्डर, लेकिन उसके पहले आप अगर इस तरह से पब्लिक को त्रास देंगे तो पब्लिक को त्रास देने के लिए मैनेजमेंट है कि सपोर्ट करने के लिए?
फायदा करेंगे बस.
हम एक हफ्ते के अंदर अंदर बिल्डर फाइनल कर रहे हैं, तो उसके लिए तो BST और पानी और ये नहीं होना चाहिए लोगों को परेशानी करने के लिए. ये बारिश में तो एक्चुअली सपोर्ट करना चाहिए गवर्नमेंट को कि भाई रोको, किधर अगर Problem है तो हम सपोर्ट करेंगे. हमने बिल्डर को ये भी बात किया है कि भाई जो डेंजरस अगर रूम है तो आप रिपेयरिंग करके देंगे, वो भी एग्री है. तो एक तरफ तो गवर्नमेंट सपोर्ट करना चाहिए, गवर्नमेंट को मालूम नहीं है कि है पता नहीं, लेकिन ये MHADA वाले हैं वो ध्यान नहीं दे रहे हैं.
तुम्हाला तुमचा व्यवसाय वाढवायचा असेल आणि अशीच प्रसिद्धी मिळवायची असेल तर जाहिरातीसाठी आम्हाला संपर्क करा.
हे नोटीस दिला, एक पहिलाच दिला आहे नोटीसवर, त्याला बी कायदा असते ना काहीतरी. डायरेक्ट काय येतात डेमोलेश करतात आणि पावसामध्ये डेमोलेश होत नाही, मग हे कसं डेमोलेश करते ते अधिकाऱ्यांना समजलं पाहिजे ना. जो वरती अधिकारी काय कोणच्या बोलण्यावर तो करतोय, काय पैसे खातोय, हां हे करतोय काय, सारखा सतवायचं आहे, यांचं काम चालू आहे. हे ॲक्च्युली कायद्यात नोटीस लागते 2 महिन्यांनी 3 महिन्यांनी, एका नोटीसमध्ये खाली करता येते काय कायद्यामध्ये? त्यांना बी समजलं पाहिजे ना. लगेच आले लाईट बिल हे कापायला, पाणीपट्टी कापायला, हे असं करू शकतो काय? हां, ते त्यांना समजलं पाहिजे ना अधिकाऱ्याला. पहिला नोटीस द्या, फर्स्ट सेकंड थर्ड असं नोटीस येतो इश्यू.
स्ट्रक्चर रिपोर्ट निकालने को बोला है, स्ट्रक्चर रिपोर्ट निकालने को बोला दूसरा, हमको विश्वास नहीं वो रिपोर्ट के ऊपर.
या पहिल्या नोटीसमध्ये आले ते, सेकंड थर्डमध्ये आले नाही, फर्स्ट नोटीसमध्ये आले. ते याला काय ते कायदा आहे की नाही मर्यादा त्यांना? हां, सतवायचे काम चालू आहे आम्हाला गोरगरिबांना बस.
शिंदे साहेब नमस्कार, मी अभिषेक शिंदे बोलतोय.
हा, बोला.
आपण इकडे आज जी साऊथ वॉर्डच्या बाजूला Cross Building आहे, त्या ठिकाणी रहिवासी रस्त्यावर उतरलेले आहे आणि रहिवासी म्हणत होते की तिकडे आमदार फंडातून, सुनील शिंदेच्या, आदित्य ठाकरेंच्या फंडातून तिकडे बराच रिपेअरिंगला खर्च आलेला आणि ती बिल्डिंग डिमॉलिश करण्यासाठी MHADA वेगवेगळ्या युक्त्या लढवत आहेत, लाईट कट, पाणी कट वगैरे असे सगळे विषय आहेत. आणि तिकडे तुमची व्हिजिट झाली, त्या अनुषंगाने तुम्ही काय सांगता यावरती, कसं काय घडतंय नेमकं?
नाही, ही वस्तुस्थिती आहे की इमारत दुरुस्ती बोर्डाचे अधिकारी कुठल्याही गोष्टीची शहानिशा न करता केवळ त्या ठिकाणी <clears throat> लोकांवरती जोर जबरदस्ती करायची की तुझी बिल्डिंग धोकादायक आहे, अपघात होण्याची शक्यता आहे, आणि त्यांना याप्रमाणे C1 ही कॅटेगरी देऊन टाकायची.
हा,
एकदा C1 category declare केली की मग त्यांना काही दिवसाची वॉर्निंग देऊन त्यांचं महापालिकेकडून पाणी कापलं जातं, बीएससी कडून लाईट कापली जाते आणि लोकांना घराच्या बाहेर काढलं जातं ना. त्यांना जर तुम्ही C1 category declare केली आहे, त्यांना आता C1 category declare करून त्यांना तुम्ही पर्यायी जागेची व्यवस्थाच केली नाही. जे 90 वर्ष 100 वर्ष त्या चाळीत राहत आहेत त्यांना पर्याय आता एका बाजूला इमारत दुरुस्ती बोर्ड सांगते आम्ही 20,000 रुपये भाडं देऊ, तुम्ही खाली करा. आता 20,000 भाड्यामध्ये इथे झोपडाही मिळत नाही. जे 10 बाय 10च्या रूमचं या लालबाग परळ वरळीमध्ये 10 बाय 10च्या रूमचं सध्याचं भाडं आहे 25,000 रुपये, 25 ते 30,000 रुपये.
बरोबर
आणि हे 20,000 रुपये देणार आणि सांगणार एक तर भाडं घ्या नाही तर आम्ही तुम्हाला रूम द्या. म्हणजे त्यांनी तर पर्यायी जागा रूम म्हणून दिलेली नाही, भाड्याच्या गोष्टी पण करत नाही. आणि C1 category declare करून पोलीस आपला बीएमसीला सांगायचं पाणी कापा, बीएससीला सांगायचं लाईट कापा. म्हणून मी म्हाडाच्या एक्झिक्युटिव्ह इंजिनियरला विचारलं, गेल्या 2.5 वर्षामध्ये या बिल्डिंगवरती साधारणतः 1 ते 1.25 कोटी रुपये आपण खर्च केलेला आहे दुरुस्तीसाठी. जर 1-1.25 कोटी रुपये आपण दुरुस्तीसाठी खर्च केले याचा अर्थ ती बिल्डिंग मजबूत झालेली आहे. पुढच्या 10 वर्षात तिच्यासाठी तिचं लाईफ वाढलेलं आहे. मग अशा वेळेला तुम्ही C1 category कुठल्या बेसवरती डिक्लेअर केलात? जर ती त्या ठिकाणी स्ट्रक्चरल इंजिनियरने जर तो रिपोर्ट दिला असेल तर याचा अर्थ स्ट्रक्चरल इंजिनियरने तिथे न येता केवळ तिथे एकतर कुठल्या तरी पेपरच्या आधारे किंवा काहीतरी आजीव गोष्टीवरती तो रिपोर्ट दिला आणि आज त्याचे बळी हे लोक ठरतायत.
बरोबर बरोबर
त्याच्यामुळे कुठल्याही परिस्थितीत आम्ही असं होऊ देणार नाही. शेवटी ती आमची या मध्य मुंबईतली आमची कामगार वस्ती आहे, कामगार वस्तीतली लोक आहेत, संमिश्र लोक राहतात तिथे. आज तेलुगू समाज आहे, मराठी समाज आहे आणि सगळी गुण्यागोविंदाने राहणारी लोक आहेत. आणि ही सगळी पहिल्यापासून शिव बाळासाहेबांच्या पाठीशी आहेत, आज उद्धव साहेबांच्या पाठीशी आहेत. म्हणजे हा काय राजकारणाचा विषय नाही, परंतु आम्हाला ही आपुलकी आहे की ही बिल्डिंग पहिल्यापासून आमच्या पाठीशी आहे, त्याच्यामुळे त्यांच्यासाठी पूर्ण प्रतिष्ठा पणाला लावून त्या ठिकाणी आम्हाला ते त्यांना वाचवलं पाहिजे.
बरोबर
खरोखर जर ती डिलॅबिडेटेड असेल मग तुम्ही त्याच्यावर 1.25 कोटी रुपये का खर्च केले? जर डिलॅबिडेटेड असेल आणि मग तुम्ही त्या दुरुस्ती करून म्हाडाच्या कॉन्ट्रॅक्टरला तुम्ही पेमेंट केलेलं आहे.
बरोबर बरोबर.
हा, मग त्याला पेमेंट कसं काय केलं तुम्ही? जर ते धोकादायक असेल याचा अर्थ त्यांनी योग्य काम केलेलं नाही, त्याला पेमेंट का केलात तुम्ही?
बरोबर.
या सगळ्या गोष्टीचं उत्तर त्यांच्याकडे नाहीये. म्हणून आता आम्ही अशी दुसरी मागणी केलेली आहे की याच्यामध्ये दुसरी एक ऑप्शन असते, संधी असते.
बरोबर. हा.
रहिवासी ही शासकीय मान्यताप्राप्त संस्थांचा स्ट्रक्चरल ऑडिटर घेऊन त्या ठिकाणी ते त्यांच्या खात्रीसाठी स्ट्रक्चरल ऑडिट करू शकतात. आणि ती आम्ही रहिवाशांना संधी द्या, त्यांना सांगितलेलं की रहिवाशांना ही संधी मिळाली पाहिजे.
बरोबर.
आणि त्यानुसार आता रहिवासी सेकंड Opinion म्हणून मान्यताप्राप्त स्ट्रक्चरल इंजिनियरकडून स्ट्रक्चरल ऑडिट करून घेऊन त्या रिपोर्टची आता वाट बघतायत.
बरोबर.
परंतु म्हाडाचा याच्यात इमारत दुरुस्ती मंडळाची भूमिका ही एकदम अडेलटट्टूपणाची संशयास्पद आहे आणि त्या ठिकाणी कोणाच्या तरी इशाऱ्यावरती ते काम करतायत एवढं नक्की आहे.
बरोबर. शिंदे साहेब, त्या व्यतिरिक्त ही मंडळी असं म्हणत होती की तिकडे मार्केट रिझर्वेशन टाकल्यामुळे तिकडे विकासक त्यांची इमारत डेव्हलप करायला तयार नाहीये, रिझर्वेशन 50% वगैरे दिलंय, प्लस रोड कटिंग आहे, असे काही टेक्निकल विषय.
नाही नाही, बघा आता काय आहे, मार्केट हे पूर्वीपासून आहे तिथे. मार्केट हे खूप वर्षापासून तिथे आहे आणि जिथे मार्केट आहे त्याचं रिझर्वेशन शक्य असणारच आहे, कारण त्या ठिकाणी मार्केटच्या जागेवर बिल्डिंग बांधणार नाही तर मार्केटच बनवून द्यावं लागणार आहे, लक्षात ठेवा.
नाही, पण त्यांचं असं म्हणणं मार्केटची वास्तू बाजूला आहे, आमची इमारत स्वतंत्र बाजूला उभी.
हा बाजूलाच आहे बाबा, ते त्या प्लॉटला लागूनच आहे. हा, आणि त्या प्लॉटला लागून ते मार्केट आहे आणि कदाचित कालच्या नवीन डीपी मध्ये त्या मार्केटची कक्षा वाढवली असेल.
बरोबर. बरोबर.
हा, काही गरज आता ते नवीन डीपी मध्ये आम्ही काय आमच्या काय सूचना घेत नाहीत, मार्केट कमी करा, वाढवा किंवा असं काय लोकप्रतिनिधींना विचारत बसत नाहीत.
बरोबर. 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 बरोबर.
की त्या त्या भौगोलिक परिस्थितीनुसार किंवा तिकडची लोकसंख्येनुसार काही रिझर्वेशन टाकली जातात, तसा प्रकार असू शकेल त्याच्यामध्ये.
बरोबर.
परंतु जरी त्या ठिकाणी मार्केटचं रिझर्वेशन असलं तरी बिल्डिंग रिडेव्हलप व्हायला काही हरकत नाही. हा, त्याच्यात अनेक मार्गाने ती बिल्डिंग अधिकृतरित्या रिडेव्हलप होऊ शकते.
बरोबर. बरोबर.
परंतु आता हे जे काय इमारत दुरुस्ती मंडळाने C1 category करून हा जो निर्णय घेतलेला हा मुळातच चुकीचा आहे.
बरोबर. धन्यवाद, धन्यवाद शिंदे साहेब, साऊथ मुंबई न्यूजला माहिती दिल्याबद्दल धन्यवाद.
पुन्हा एकदा प्रशासनाची म्हाडाची मुजोरी दादागिरी बाहेर आलेली आहे. वरळी BDD चाळ पुनर्विकास होत असताना देखील म्हाडाचा मुजोर कारभार तिथल्या स्थानिक आणि रहिवाशांनी मांडला होता. या ठिकाणी देखील असंच घडतं आहे. पूर्वकल्पना न देता, सहानुभूतीने न विचार करता थेट पाणी आणि वीज कटिंगसारखे एक कठोर पावलं उचलण्याचं कुठेतरी प्रशासन हे करते. नेमकं प्रशासनाला काय साध्य करायचं आहे? प्रशासन कठोर असतं, निर्दयी असतं, हे वारंवार म्हटलं जातं, पण या रहिवाशांच्या तोंडातून आपण ऐकलेलं आहे कशा पद्धतीने त्यांना विश्वासात न घेता त्यांचा कुठेतरी त्यांची पिछेहाट केली जाते. यावरती सरकारने, विशेषतः उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी आवर्जून लक्ष घातलं पाहिजे, असा देखील उल्लेख इथल्या रहिवाशांनी केलेला आहे. कॅमेरा पर्सन साहिल वारिसेसह मी अभिषेक शिंदे, South Mumbai News, चेहरा मुंबईचा.
South Mumbai विभागातील घडामोडी जाणून घेण्यासाठी South Mumbai News चॅनलला लाईक, फॉलो, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून ऑल करायला विसरू नका.